दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत माझे आणि आज क- खूपच जल्लोष असणार आहे आणि त्या जल्लोषची तयारी आता आम्ही करतोय. आणि आम्ही रोहित दादाच्या इथे आलोय आणि आकाश भाऊ आपल्यासोबत आहेत आणि इकडे मित्रसुद्धा आहेत आपले, ते सुद्धा येणार आहेत रात्री. वेळ भेटला तर येतील नक्की, काय माहिती येणार ना रे. हो, आत्ता जस्ट इथे सर्व घेतलंय, बार वगैरे सर्व एन्जॉयचं सामान, मस्त एकदम एन्जॉय होणार आहे आज. टू के सबस्क्रायबर तुमच्यामुळे कंप्लीट झालेत आणि असंच चॅनल ग्रो होऊ दे, आपलं वाढू दे आणि सबस्क्राईब पण वाढू दे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आपला व्हिडिओ. Thank you. आज जोरात होणार आहे, तयारी पण तुम्ही पाहू शकताय.
मेनू आहे.
सार्थक भाऊ सर्व काम सांडून आला आपल्यासाठी. अशीच पोरं आहेत आपली, मस्त एकदम जीवाला जीव देणारी. हे जर सोबत असतील तर लवकरच मी पुढे जाईन मित्रांनो, नक्कीच.
याला अभ्यास करतो झोप्या.
आलात का रे?
हो.
हॅलो.
बाकीचे कुठे आहेत?
येत आहेत.
गेलं. हे भांडू नका रे.
हा, आम्ही घेणार आहोत.
माप
एकच आहे का?
त्याच्यात ठेव.
कमी नाही.
असा घ्या, असा बघा.
काय सरप्राईज आहे? हो हो, ह्याच्यातला युट्यूबच्या ह्याच्यात मम्मीला आणि बोलव जा, मम्मीला आणि बोलव जा रे.
अरे इकडे
बारग लावायला हसून तयार झालो.
ए थांबा ए.
तर यूट्यूबचे आणि इंस्टाग्रामचे आज दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि हे सर्व मित्र परिवार आपले पाहू शकता तुम्ही मागे. आणि असेच सर्व मित्र आहेत आपले, सर्व दोन हजार सबस्क्रायबर आज कंप्लीट झालेत आणि असेच आपले सबस्क्रायबर वाढतील आणि आपलं मोठं चॅनल होईल. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो तुम्ही सर्वांनी. आणि आपला आज सेलिब्रेशन खूप जोरात होणार आहे. असेच सबस्क्रायबर दोन हजार, तीन हजार असे एक लाख सबस्क्रायबर होतील आपले लवकरच. तुम्ही सपोर्ट केलात तर नक्कीच होतील. आणि आज आपण सेलिब्रेशन करणार आहोत आणि या सर्व मित्रांनी आज एवढी तयारी केली, त्यांना सुद्धा माझ्याकडून धन्यवाद. आणि आपला ग्रुप सुद्धा ओपन केलाय परवाच, tattoo Chahawala, कोकणचा चहावाला तुम्हाला माहितीच असेल. आणि हे सर्व अरेंजमेंट आकाशचं आहे आणि आकाशला पुन्हा एकदा आकाशचं पण अभिनंदन मी मानतो. आणि असंच दरवर्षी आपलं चॅनल ग्रो होईल, पुढे जाईल आणि असेच कोकणातल्या सर्व अपडेट भेटतील, तुझ्याकडनं मार्गदर्शन भेटेल आपल्याकडून. असेच हे सर्व उद्या नोकरी किंवा व्यवसाय करतील, व्यवसाय केल्यानंतर अतिउत्तम होईल. कारण आज मी सुद्धा व्यवसायातून गेले चार वर्ष मी व्यवसाय करतोय आणि त्यातूनच मी आज इथं आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद तुमचा.
केक मध्ये उडवू नको. अरे बरं तर मला बरं वाटलं. अरे घे. ए बस बस, केक मध्ये उडवू नको. ए ए, ए केक मध्ये उडवू नको, केक मध्ये उडवू नको. ए या फोटो काढूया.
ये फोटो
सार्थकदा कुठे गेला? या सार्थकदा नाही भेटला.
कापूस खाऊ नको.
तू नाही भेटलास.
खाल्लास? हा ना एकदा.
माना नको, मानगो.
फुल एन्जॉय.
काढतो.
ए बस, माझा फोटो काढ दोन तीन. हम्म बाबा. हॅशटॅग टॅटू चायवाला. म्हणजे हे छोटंसं गिफ्ट सर्वांकडून आपल्याला. कितीची माल आहे रे?
वन के एक हजार.
एक हजार. आपले सबस्क्रायबर दोन हजार झालेत, म्हणजे तुम्ही दोन हजाराची आणली पाहिजे होती माल. हे सावकाश ये. जल्लोष. हॅशटॅग टॅटू चायवाला कमबॅक.
अरे पेटली ना.
<laughs> हे लागली रे. एक छोटस सेलिब्रेशन. हॅशटॅग टॅटू चायवाला. या लवकर ये. खरंच खूप सपोर्ट केला या छोट्या फॅमिलीने, तसं तुम्ही सुद्धा सपोर्ट केलात आपल्याला आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीने आणि इंस्टाग्राम फॉलोअर्स आपले, त्यांचा खरंच खूप खूप आभार मानतो पुन्हा एकदा. आणि नंतरच आपण आता त्यांच्यासाठी एक छोटासा कार्यक्रम आपला जेवणाचा ठेवलेला आहे त्यांच्यासाठी, आणि सर्व जेवून जाणार आहेत.